सोलापुरात रामवाडी गोडवान मतमोजणी सज्ज सोलापूरच्या रामवाडी गोडवान येथे उद्या सकाळी सात वाजता सोलापूर तसेच माडा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होणार आहे उद्याची मतमोजणी कशा पद्धतीने असेल याविषयीचा सराव आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गोडाऊन येथील प्रत्येक कक्षात घेतला आहे या दोन्ही मतदारसंघामध्ये वीस ते पंचवीस फेऱ्या होणार आहेत एकाच वेळी लोकसभा अंतर्गत येणाऱ्या सहा ही विधानसभामध्ये प्रत्येकी चौदा टेबलवर मतमोजणी सुरू होईल सहा ही मतदारसंघाची एकत्रित आकडेवारी तेथून निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे जाईल आणि तेथूनच त्या फेरे त्या फेरीचा निकाल जाहीर होईल साधारणतः सकाळी नऊ वाजेपर्यंत पहिल्या फेरीचा निकाल अपेक्षित आहे या पाठोपाठ दर अर्ध्या तासाला पुढील फेऱ्या होतील अंतिम निकाल दुपारी तीन वाजेपर्यंत लागण्याची शक्यता आहे मतमोजणी केंद्रामध्ये उमेदवारांचे प्रतिनिधी मत मोजणीसाठीचे नियुक्त सरकारी कर्मचारी प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांना सकाळी मतमोजणी केंद्रात केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे निकाल ध्वनीक्षे क्षेपकावरून जाहीर केले जाणार आहे या ठिकाण ठिकाणी संपूर्ण चित्रीकरण केला जाणार आहे या परिसरात त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे निवडणूक निकालानंतर सोशल मीडियावर आक्षेपार पोस्ट करण्यावर लक्ष ठेवले जाणार आहे तर कोणत्याही प्रकारे मिरवणूक रस्त्यावर येऊन जल्लोष करण्यास परवानगी देण्यात येणार नाही असं पोलीस प्रशासनानं आधीच जाहीर केलं आहे